नमस्कार मी पंजाब दत्त मी आलो आहे केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे कोची शहर मध्ये ह्या लुलू मॉलला या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगूच होतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्याच्याला सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर हा पाऊस आज सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस आज सव्वीस सप्टेंबरला विदर्भाकडे सुरू होणार आहे चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड म्हणजे आज सव्वीस तारखेला मध्यरात्री त्याला हा पाऊस सुरू आहे पण त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे पुढे सरकणार आहे म्हणजे विदर्भातून काय होणार आहे तो नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर संभाजीनगर आहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा मुंबई कोकणपट्टी रिसराईस अहिल्यानगर अहिल्यानगरहून तसंच नाशिक नाशिकहून नंदुरबार धुळे जळगाव मुंबई मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे कर, संभाजीनगर करत असा काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोरात पडणार आहे कुठं रिमझिम पडणार प अतिमुष्ट अतिवृष्टी होणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये आज मध्य उद्यापासून मध्ये सत्तावीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज खेळायचा परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याच्या तयारी राहणार आहे म्हणून सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून या लक्षाचं दोन तारखेला एकदा जाळी धुईल येईल जाळे आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच बारा दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झाला तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळ कुठं पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे सत्तावीस ते तीस दोन दोन ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडल ते सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा आ, सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे पुण्याच्या नंतर आहिल्यानगर आहिल्यानगरहून मुंबई मुंबई नंदुरबार धुळे तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे कुठं अतिवृष्टी होईल कुठं कुठं रिमझिम पडं कुठं मुसळधार रोईल कुठं काही ठिकाणी पेंड्रॉलचा पड पण पाऊस पा, ता, पडणार आहे त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या जिघाण ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असं म्हणून हा सम अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो मी एक कामासाठी आम्ही केरळ या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आलो होतो तर केरळमध्ये केरळ राज्यामध्ये कोची शहर आहे आणि कोची शहरामध्ये आमचे नेहमीमध्ये मित्र आहेत भोपळे तर यांच्याकडे यं, आल्याच्यानंतर आम्ही या ठिकाणाहून म्हटलं आपल्या आप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कोचीवरून एक अंदाज देऊ म्हणून याच ठिकाणा अंदाज देत आहेत